या अगोदर तुम्ही नक्कीच थंडगार मिल्कशेक किंवा आईस्क्रीम टाकून फालुदा हे तुम्ही नक्कीच खाल्ला असाल, पण आज आपण वेगळ्या पद्धतीत उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारा आणि पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटणारा मस्त असा फालुदा सरबत कसा बनवायचा त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. उन्हाळा स्पेशल एकदम युनिक आणि नवीन रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी अवश्य लास्टपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण येथे गाईचं दूध एका पातेल्यामध्ये हे काढलेले आहे आणि गॅसवर ठेवून आपल्याला मध्यम आचेवर हे दूध हे उकळत ठेवायचं आहे. गाईच्या दुधाऐवजी तुम्ही म्हशीचं दूध देखील घेऊ शकता, पण गाईचं दूध हे पचायला सोपं जातं. एका बाजूला दूध हे मी तापवत ठेवलेले आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मी येथे साधी साखर एक वाटी हे घातलेले आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी खडी साखर देखील यामध्ये टाकू शकता. तर कुणाला शुगर किंवा डायबिटीज आहे त्यांना साखर खाणे हे वर्ज्य आहे. तर तुम्हाला काय वापरायचं आहे हे मी पुढे व्हिडिओमध्ये हे सांगितलेले आहे, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. मध्यम आचेवर हे साखर आपण दुधामध्ये पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. तर साधारणतः दीड मिनिट हे साखर छान असं दुधामध्ये विरघळलेले आहे. आता त्यामध्ये मी इथे एक वाटी मी कच्च्या शेवाळ्या यामध्ये टाकलेल्या आहे. अगदी पॅकेटमध्ये जे शेवाळ्या असतात ना ते शेवाळ्या मी यामध्ये टाकलेले आहे. यामध्ये भाजक्या किंवा भाजलेल्या शेवाळ्या मी अजिबात हे टाकलेले नाही. तर भाजलेल्या शेवाळ्यांची चव ही थोडी जरा वेगळी असते, तर फालुद्यामध्ये भाजलेली शेवाळ्या ही चांगली लागत नाही. तर कच्चे शेवाळे यामध्ये मी टाकले. याला उकळी येईपर्यंत आपण एकीकडे हे ठेवून द्यायचं आणि दुसरीकडे किचन प्लॅटफॉर्मवर आपण एका वाटीमध्ये मी अर्धी वाटी येथे पाणी घेतलेले आहे. यामध्ये एक चम्मच मी येथे कस्टर्ड पावडर हे टाकून घेतले. इथे आपण व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही फ्लेवरची कस्टर्ड पावडर हे वापरू शकता. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर हे नसेल तर यामध्ये तुम्ही एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. अर्धा एक चमचा यासाठी आपल्याला हे पुरेसा आहे, यापेक्षा जास्त आपल्याला हे कस्टर्ड पावडर घालायचं नाही. चमचाने असे फिरवत एकदम स्मूथ असं गुळगुळीत आपल्याला हे करायचं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या हे राहता कामा नये. आता हे कस्टर्डचं पाणी आपल्याला गॅसवर ठेवलेल्या पातेल्यामध्ये हे घालून घ्यायचे आणि हे कस्टर्डचे पावडर घातल्यानंतर आपल्याला हे पाच मिनिट हे सतत असं फिरवायचं आहे. काळजी घ्यायचं की यामध्ये गुठळ्या हे राहता कामा नये. कस्टर्डचं पाणी घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता दूध हे थोडंसं असं घट्ट वाटते. किमान पाच मिनटं हे मीडियम फ्लेमवर आपल्याला कस्टर्डची पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे हे शिजल्यानंतर आपल्याला गॅस हे बंद करायचे आहे आणि गॅस बंद करून आपल्याला हे सेपरेट भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे. एका भांड्यामध्ये काढल्यानंतर पंख्याखाली आपल्याला साधारणतः दहा मिनटे हे असंच ठेवून द्यायचे. अजिबात हे थंड झाल्याशिवाय पुढची प्रोसेस ही करायची नाही. तर हे दूध वीस मिनटं साधारणतः पंख्याखाली हे थंड करून घेतलेले आहे. तुम्हाला हे दूध पटकन हे थंड करून घ्यायचं असेल तर पाच सहा मिनटासाठी फ्रीजमध्ये हे दूध हे थंड करण्यासाठी ठेवायचे. तर मगाशी हे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला शुगर डायबिटीज आहे तर त्याऐवजी तुम्ही साखरेऐवजी तुम्ही येथे गूळ हे घालू शकता. गूळ हे बारीक करून बारीक चिरून यामध्ये हे घालून घ्यायचं. गरम गरम दुधामध्ये हे गूळ नाही घालून घ्यायचं. दूध हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर यामध्ये तुम्ही गूळ हे घालू शकता, ज्यांना शुगर डायबिटीज असलेल्यांनी. गरम गरम दुधामध्ये गूळ हे घातलं तर फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे थंड दूध हे झाल्यानंतरच गूळ हे टाकायचं आहे. फालुदा आहे म्हटल्यावर सब्जा हे लागतंच. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सब्जाच्या बिया हे शरीराला थंडावा देतं आणि आपल्या शरीरासाठी हे रामबाण उपाय आहे. तर तीन चम्मच मी येथे सब्जाच्या बिया हे टाकलेल्या आहे. सब्जाच्या बिया हे दहा ते पंधरा मिनटं पाण्यामध्ये, एक वाटी पाण्यामध्ये दोन चम्मच हे टाकायचं आणि दहा मिनटं ते भिजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर सुकामेवा मी यामध्ये अर्धी वाटी हे टाकून घेतलेले आहे. काजू आणि बदामाचे काप येथे मी घातलेले आहे. हे घातलं तरी चालू शकतं. काजू बदाम हे हेल्दी आहे आणि चवीलासुद्धा छान लागतं. आता यामध्ये रुआफजा सिरप मी दोन चम्मच रुआफजा सिरप यामध्ये मी टाकले. रुआफजा सिरप, गुलाबाचे सिरप जे असते ते टाकलेले आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं रुआफजा सिरप हे टाकू शकता. आवडीनुसार कमी अधिक हे करू शकता. जसं आईस्क्रीम फालुदा हा गुलाबी रंगाचं किंवा गुलाबी टेक्स्चरचं असतं का नाही, अगदी तसंच फालुदा सरबत हे तुमचं बनवून तयार होते. हे सर्व जिन्नस तुम्ही कमी अधिक प्रमाणात हे करू शकता.
आता हे सर्व चांगलं असं आपण हे एकजीव हे केलेले आहे, मिक्स करून घेतलेले आहे. हे फालुदा सरबत खूप जास्त असं घट्टही नसतं आणि खूप जास्त असं पातळही नसतं, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे ठेवलेले आहे. तर सगळ्यात शेवटी आवडीनुसार हे बर्फाचे खडे हे घालायचं आहे. हा फालुदा खूप साध्या सोप्या पद्धतीत आणि युनिक पद्धतीमध्ये फालुदा सरबत हा बनवून तयार झालेला आहे. तर हा सरबत अखंड दहा ग्लासामध्ये हा बनवून तयार होतो. चवीला खूप छान अप्रतिम हे लागतं. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे फालुदा सरबत तुम्ही नक्की बनवून पहा. आपल्याला हे फालुदा सरबत नुसतं प्यायचंच नाही तर खाता खाता देखील आपल्याला हे सरबत फालुदा पिता येतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा गरमीमध्ये हे फालुदा सरबत तुम्ही नक्की हे ट्राय करू शकता. आजची ही मस्त थंडगार रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ हा आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.